नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, रात्री नऊच्या हेडलाईन्स, पाच मे दोन हजार चोवीस रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्या, योजनाविषयक माहिती तसेच शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या हेडलाईन्सला सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, वैद्यकीय शाखेचे प्रवेशाकरिता संपूर्ण देशभरात उद्या रविवारी पाच मे रोजी नीट यूची परीक्षा होत आहे. यासाठी देशातील पाचशे सत्तावन्न व परदेशातील चौदा केंद्रांवर तयारी पूर्ण करण्यात आली आहे. रविवारी दुपारी दोन ते सायंकाळी पाच वेळा या वेळेत परीक्षा होत आहे. देशातील चोवीस लाखाहून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. नीट परीक्षेसाठी देशभरातून यंदा अठ्ठावीस लाखांवर अर्ज दाखल झालेले आहेत. अपात्र विद्यार्थ्यांची संख्या व वगळल्यानंतर दुसऱ्याच अर्जाची संध्या संधी दिल्यानंतर चोवीस लाखांवर विद्यार्थी परीक्षेचे पात्र ठरले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा, कोरोना प्रतिबंधक लस कोवि कोव्हॅक्सिन बनवणाऱ्या भारत बायोटेक या आस्थापनेने एक्सवरून पोस्ट करून म्हटले, आमची लस सुरक्षित आहे. ती बनवताना आमचे प्रथम प्राधान्य हे लोकांची सुरक्षितता होती, तर दुसरे प्राधान्य द लसीचा दर्जा. कोविशिल्डवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असताना बाय भारत बायोटेकने ते तिच्या लसीविषयी हे स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा, पंढरपूर येथील येथील श्री विठ्ठल विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जतन आणि संवर्धनाचे काम हो हाती घेण्यात आले आहे. हे काम या महिन्यात पूर्ण होणार पंढरपूर अशी अपेक्षा होती, मात्र सदरचे काम रखडल्याने विठुरायाचे पद पदस्पर्श दर्शन लांबणीवर पडले आहेत. यामुळे भाविकांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा, मराठा क्रांती मोर्चा बाबतीत बारामतीच्या वतीने बारामती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांना मराठा आरक्षणाविषयी भूमिका स्पष्ट करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात दोन दिवसानंतर मतदान आले आहेत. मात्र अजूनपर्यंत एकाही उमेदवाराने व त्यांच्या पक्षप्रमुखाने मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे मराठा आरक्षणाबाबत कोणतीही व कसलीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्याबाबत त्याबाबत मराठा समाजामध्ये तीव्र नाराजी आहे. त्यानंतरची न्यूज बघा, आमचे पहिले नाते शेतकऱ्यांसोबत आहे. राजू शेट्टी हे शेतकऱ्यांसाठी लढत आहेत, त्यामुळे मी माजी खासदार राजू शेट्टी यांना पाठिंबा देत आहे, असे प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांनी जाहीर केलेले आहे. सध्या इतर पक्षांकडून धर्माधर्मात जातीच्या नावे विभागणी करायचे काम सुरू आहे. शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांना बाजूला ठेवून जातीय धर्माचे राजकारण मजबूत करण्यात षडयंत्र सुरू आहे. हे षडयंत्र तोडण्याची भूमिका आमची असल्याचेही स्पष्ट केले आहे. नंतरची न्यूज बघा, एखादे चांगले महाविद्यालय मिळावे, वैद्यकीय कारण, एकल पालक किंवा काही ठराविक कारणासाठी का वैद्यकीय विद्यार्थ्यांना एम बी बी एसच्या प्रथम वर्षानंतर महाविद्यालय बदलण्याची संधी देणारा नियम राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने रद्द केलेला आहे. यापुढे कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना एका महाविद्यालयातून दुसऱ्या महाविद्यालयात प्रवेश घेणे शक्य होणार नाही. त्यामुळे विद्यार्थी व पालकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतरची आणि महत्त्वाची न्यूज बघा, लोकसभेची ही निवडणूक देशाचा विकास, देशभक्ती, देशाची प्रगती आणि देशाचा नेता निवडण्याची आहे. त्यामुळे आपण विचारपूर्वक आपले भवितव्य आणि परिवाराचे भविष्य हे डोळ्यासमोर ठेवून मतदान करावं, असा सल्ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा मतदान करणाऱ्या युवकांना दिलेला आहे. हातकणंगले मतदारसंघातील वडार येथील अशोकराव माने ग्रुप ऑफ इन इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित करण्यात आलेल्या युवा संवाद मेळाव्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. तर ह्या होत्या रात्री नऊच्या हेडलाईन्स. अशाच नवनवीन ठराव बातम्या तसेच योजनाविषयक माहिती आणि शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पो पोहोचण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.